पावसाचा
तारळे खुर्द ग्रामपंचायतीला दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षासाठी तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचा आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार कोल्हापूर येथील आनंद भवन येथे आयोजित कार्यक्रमात देण्यात आला. या कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार धनंजय महाडिक आणि आमदार शिवाजीराव पाटील उपस्थित होते. युवा नेते सर्जेराव पाटील यांनी गावाने केलेल्या विविध कामांची माहिती दिली. यामध्ये सरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामस्थांच्या सहभागामुळे हा पुरस्कार मिळाल्याचे त्यांनी सांगितले. वृक्षारोपण, वनराई बंधारे आणि स्वच्छता मोहिमेसारख्या उपक्रमांमुळे गावात जनजागृती झाली. सरपंच आणि सदस्यांनी पुढाकार घेतल्यामुळे संपूर्ण गावाने या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला, ज्यामुळे हा पुरस्कार प्राप्त झाला. यावेळी लोकनियुक्त सरपंच सरिता पौंडकर, ग्रामविकास अधिकारी नंदिनी नाईकनवरे, सदस्य आम्रपाली कांबळे, मंदाकिनी पाटील, गीतांजली शिंदे, विश्वास सरावणे, सर्जेराव पाटील, सागर पाटील, सुनील पाटील, अभिजित गायकवाड, अशोक गुरव, बाजीराव पाटील आणि युवराज पौंडकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.